हा वर्ग 10वा. या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीची माहिती या विद्यार्थ्यांनी कलेक्शन केलेली आहेत, ते आपण या ठिकाणी बघूया.
Today we are learn about amino acids.
Today type of nouns. Today types of noun, pronoun.
विषय हिंदी, पाठ लेखक.
पाठाचे लेखक.
भारताचे पंतप्रधान व कार्यकाळ.
या ठिकाणी भारताचे पंतप्रधान आणि कार्यकाळ.
मराठीचे लेखक.
पाठ व पाठाचे लेखक. अतिशय चांगली.
I write science definition.
I write science definition. You write.
I write types of noun.
Types of noun.
I write science introduction scientist. Subject Hindi, पाठ व पाठांचे लेखक.
I write Jana Gana Mana.
I wrote a compound word.
शब्द व शब्दांच्या जाती.
I write a part of speech.
I write type a noun. I write a science definition.
I write a English poet.
I write a English chapter name.
Marathi विरुद्धार्थी शब्द.
This is a birthday chart. Human heart.
I write the name of President of India and their tenure.
I write a science script cycle.
भारताचे संविधान उद्देशिका जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली आहे.
महाराष्ट्रातील पर्यटन स्थळ.
माझे नाव रोहिणी संजय भगत. मी यामध्ये भारत हा संतांची भूमी आहे. मी त्यांची संतांची नावे व जन्मस्थान व जिल्हे हे लिहिलेले आहे.
हे समानार्थी शब्द हे मी तयार केलेले आहेत.
अर्ज़ी दीवाने की जहाँ भोर सुहानी देखी, एक रोज वही मेरी शाम हो. कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो. ओ देश मेरे, तेरी शान.
निसर्गरम्य वातावरणामध्ये या ठिकाणी भारताची संपूर्ण माहिती, सायन्स असेल, महाराष्ट्रातील संत असेल, भारताचे संविधान आहे आणि हे सर्व या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी आपल्याला चांगल्या पद्धतीची माहिती देण्याचा एक वेगळं कार्य हातामध्ये घेतलेलं आहे. असो, शिक्षण असो आणि शिक्षणासोबतच इतर शैक्षणिक उपक्रम या ठिकाणी आम्ही राबवण्याचा प्रयत्न करत असतो. याच्यातून काहीतरी आपण नवीन शिकण्यासारखं आहे आणि आपल्याला जी काही माहिती असेल, भारताची असेल, महाराष्ट्राची असेल, तर ती संग्रहित करणे आणि त्या ठिकाणी आपण जर ते आपल्या वर्गामध्ये लावली आणि त्याचा निश्चितच फायदा या ठिकाणी या विद्यार्थ्यांना नक्की होईल. धन्यवाद, धन्यवाद.